नगर दक्षिण मतदारसंघाचे उमेदवार तथा विद्यमान खासदार सुजय vikhe patil यांना गोळ्या घालणार अशी धमकी देणारी एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली असून यात धमकी देणारी व्यक्ती nilesh lanke समर्थक असल्याचं बोललं जात होतं. मात्र सोशल मीडियावर व्हायरल होणारी ही तथाकथित ऑडिओ क्लिप खोटी असल्याचं उघड झालं असून त्यात ज्यांचा आवाज असल्याचा दावा केला जातोय त्या निवृत्ती घाडगे यांनी आपण nilesh lanke यांचे कार्यकर्ते नसून शिंदे गटात काम करत असल्याचं स्पष्ट केलंय. तर यामुळे निवृत्ती घाडगे यांनी संबंधित आवाज आपला नसून आपल्या नावावर खोटेनाटे ऑडिओ क्लिप तयार करून ते व्हायरल होत आहे. मी स्वतः शिंदे गटात काम करत असून माझा nilesh lanke यांच्याशी कसलाही संबंध नसल्याचा दावा त्यांनी केला. तर आपली बदनामी करणाऱ्यांविरोधात पोलीस ठाण्यात तक्रार करणार असा इशारा देखील त्यांनी दिलाय. मात्र या ऑडिओ क्लिपमुळे ahmednagarसह राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली होती. मात्र या क्लिपमध्ये काहीच तथ्य नसल्याचं स्पष्ट झाल्यानंतर ही क्लिप व्हायरल करणाऱ्यांचं पितळ उघडं पडलंय.
मी गणेश निवृत्ती काणे, माजी उपसरपंच कळस. काल जी सोशल मीडियावरती क्लिप व्हायरल झाली त्या क्लिपशी माझा कोणताही संबंध नाही. निवृत्ती नाना घाडगेचाही या क्लिपशी काही संबंध नाही. त्याच्यामुळं आमच्यावरती जो सोशल मीडियावरती जो प्रसार होतोय, आमच्या मानसिकतेला जे हानी पोचते, ही कुणीही करू नये. मी गरीब कुटुंबातील व्यक्ती असल्यामुळे याचा कोणीही गैरवापर करू नये. मी सर्वांना हात जोडून विनंती करतो.
Bureau report, news today 24, Ahmednagar.